लोकशाही टिकवण्यासाठी संविधान टिकवावे लागेल व संविधान टिकवण्यासाठी या देशातील प्रत्येक नागरिकांना संविधान अर्थात या देशाची राज्यघटना समजून घ्यावी लागेल. यासाठीच बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात बिकट परिस्थितीवर मात करत प्राध्यापक श्याम मुढे सरांकडून भारतीय संविधान जनजागृती कार्यक्रम शिबिराचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
और किसको रोजगार मिलेगा? यूनिफॉर्म वाले को। और किसको रोजगार मिलेगा? बांधकाम। क्यों? क्योंकि मास्टर का मतलब है स्कूल खोलना पड़ेगा, स्कूल खोलेगा तो बांधकाम वालों को रोजगार मिलेगा। और किसको रोजगार मिलेगा? बांधकाम मजदूरों को। और अपने लिए कपड़े खरीदेगा, स्कूटर खरीदेगा, मोटरसाइकिल खरीदेगा, हर क्षेत्र में रोजगार पैदा होगा कि नहीं होगा? इसीलिए कहते हैं एक सरकारी नौकरी पैदा करते हो, सरकारी नौकरी पैदा की तो बाकी क्षेत्रों में अपने वाले में कितनी नौकरियां पैदा होंगी? एक लाख सरकारी शिक्षक की नौकरी पैदा हुई तो बाकी क्षेत्रों में कितनी नौकरी पैदा होगी? कितनी नौकरी पैदा होगी? एक लाख, एक नौकरी पे दो प्राइवेट नौकरी, एक लाख सरकारी नौकरी पे कितनी? दो कल। तो सरकार ने इस प्रकार गरीबी से शुरू करके लाखों सरकारी नौकरी पैदा की और दसियों लाख प्राइवेट सेक्टर की नौकरी। सार्वजनिक क्षेत्र में क्या मिलना चाहिए? कैसे मिलेगा? क्या मिलना चाहिए? आरक्षण। तो जब सरकारी नौकरी अनुसूचित जमाती की है, यानी पहली शेड्यूल कास्ट दलितों की है, दूसरी आदिवासियों की है। जब दो कोटी सरकारी नौकरी पैदा होगी तो उस दो कोटी में से सोलह परसेंट दलितों को नौकरियां मिलेंगी, आठ परसेंट आदिवासियों को नौकरी मिलेगी। और उस जमाने में सरकार ने, ये उस जमाने में सरकार ने की, सरकार ने संविधान लागू किया कि नहीं किया? सरकार ने संविधान लागू किया कि नहीं किया? सरकारी नौकरी पैदा की तब लोगों को विरंगुला चाट पकौड़ी खाने का, पिक्चर देखने का मौका मिला कि नहीं मिला? मिला कि नहीं मिला? और बड़ी संख्या में मिला, बड़ी संख्या में मिला। ये हमारा पहले तीस सालों का इतिहास। अब हम पिछले दस सालों में क्या हुआ दो हज़ार चौदह के बाद, अब हम उसकी बात करते हैं कि पिछले दस सालों में क्या हुआ। ठीक है।
कालपासून देऊळगाव राजामध्ये संविधान जागर समितीने आयोजित केलेलं दोन दिवसीय संविधान प्रशिक्षण शिबिर सुरू आहे.
तो तनख्वाह बढ़ी कि घटी? बात समझ में आई? आपकी तनख्वाह पिछले साल सौ रुपए, इस साल पांच रुपए हो गए, कितनी?
आज शेवटचा दिवस आहे. या दोन दिवसामध्ये संविधान जागर समितीने वेगवेगळे सत्र घेतले.
लेकिन महंगाई बढ़ी दस प्रतिशत, तो तनख्वाह बढ़ी कि घटी?
त्यात पहिलं सत्र संविधानाचं उद्देशिका, दुसऱ्या सत्रामध्ये जमातवाद आणि संविधानाची जी संकल्पना आहे, देशात वाढलेला हिंसाचार आहे, यावरचं राम पुनियानी यांचं.
कितनी तनख्वाह बढ़नी चाहिए कि जीरो बढ़ोतरी हो? सौ से कितनी होनी चाहिए? एक सौ दस। तो सौ से एक सौ दस होगी तो आप बोलेंगे महंगाई दस प्रतिशत बढ़ी और तनख्वाह बढ़ गई सौ से एक सौ दस, तो तनख्वाह नहीं बढ़ी लेकिन कम भी नहीं हुई ना।
उद्घाटन सत्रामध्ये माजी न्यायमूर्ती दिलीप वळसे पाटील, नंतरच्या सत्रामध्ये थोर विचारवंत राम पुनियानी, त्यानंतरच्या सत्रामध्ये वेगवेगळे आपल्या संत स्वराज्य आणि संविधान या विषयाचं कीर्तन झालं, प्रवचन झालं आणि आज सकाळपासून वेगवेगळे सत्र हो हो होऊ घातलेले आहेत.
तो लेकिन एक सौ दस के बदले एक सौ पाँच बढ़ी तो तनख्वाह बढ़ी कि घटी? बात समझ गए? तो हम ये आंकड़े जो दे रहे हैं, हम मान के चल रहे हैं कि सरकार महंगाई के हिसाब से बजट बढ़ाती है।
या सगळ्या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये सामान्य लोकांना हे शिबिर ट्रेनर ऑफ ट्रेनी ट्रेनी आहे, म्हणजे जे इथे ट्रेनिंग घेतील आणि लोकांना जाऊन ट्रेनिंग देतील अशी लोक तयार करण्याचं हे प्रशिक्षण शिबिर आहे.
तो हमने जो लाल लाइन है वो बजट का कितना प्रतिशत
आणि या शिबिरामध्ये काल पाचशे लोक सहभागी झाले आणि आजही ती संख्या कॉन्स्टंट आहे.
सरकार खेती पर खर्च करती है, वो लाल लाइन वो है। बात समझ गए? यानी सौ रुपए में सरकार बजट में कितना खर्च करती है उसका आंकड़ा है, यानी महंगाई जोड़कर तो वो बढ़ रहा है कि घट रहा है?
आणि या शिबिरामधून जे ट्रेनर तयार होतील ते ट्रेनर सगळ्या लोकांपर्यंत जाऊन संविधान समजून सांगतील ही अपेक्षा यातून ठेवलेली आहे. आणि दोन दिवसाचं हे शिबिर अत्यंत यशस्वी, देऊळगाव राजासारख्या छोट्याशा गावात अत्यंत यशस्वी झालेला आहे.
पहले था तीन रुपए नब्बे पैसे, अब हो गया दो रुपए नब्बे।
जिल्ह्यातील देऊळगाव राजा या शहरात अ, आतापर्यंत हे शिबिराचं आयोजन कुणीच केलं नाही.
पिछले साल एक लाख खर्चा हुआ, इस साल एक लाख दो हजार खर्चा हुआ, तो आओगे हेडलाइन बनेगी, अरे सरकार का खर्चा बढ़ गया।
ह्या शिबिराचं आयोजन अ, या देऊळगाव राजा वासियांना आणि आजूबाजूच्या लोकांना सुद्धा अ, भारतीय संविधान काय आहे याची जनजागृती म्हणून आपण हा उपक्रम राबवला.
अरे भाई महंगाई तो बताओ, और महंगाई की तुलना में बढ़ा कि घटा ये बताना चाहिए ना।
अत्यंत सुंदर उपक्रम या वासियांनी सुद्धा आत्मसात केला. परंतु ही कल्पना आपल्याला कसं सुचली?
मेरी बात समझ में आ रही है?
मी अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचा कार्यकर्ता आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या, आणि सत्यशोधक शिक्षक सभा हे जे संघटन आहे त्याचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
बात समझ में आई? तो महंगाई की तुलना में बढ़ रहा है कि घट रहा है? एब्सोल्यूट अमाउंट बढ़ा कि घटा? नहीं, एब्सोल्यूट का मतलब है कुल खर्च, कुल खर्च बढ़ा लेकिन महंगाई की तुलना में बढ़ा कि घटा?
मी सत्यशोधकी चळवळ ही विद्यार्थी दशेपासून चालवतो, पण गेल्या सहा महिन्यापूर्वी संविधान जागरची काही सदस्य मला येऊन भेटले आणि त्यांनी मला संविधान जागरबद्दलची काही माहिती दिली आणि मी या संविधान जागरकडे आकर्षिला गेलो.
समझ में आ गया? यदि सरकार खेती पर बजट का खर्चा कम करेगी
आणि मध्ये मग आम्ही देऊळगाव राजा बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेकडो उपक्रम संविधान जागरचे छोटे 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 घेतले आणि ते घेत असताना आम्ही संविधान दिनाला पंचवीस हजार लोकांच्या स्टेटसला भारतीय संविधान सेल्फी विथ संविधान पोहोचवलं, दहा हजार लोकांपर्यंत पत्रक पोहोचवलं आणि वेगवेगळ्या अर्थानं आम्ही प्रयत्न केला आणि देऊळगाव राजामधून पन्नास हजार लोकांपर्यंत संविधानाचा विचार पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला.
तो खेती घाटे में जाएगी कि फायदे में जाएगी? घाटे में जाएगी कि फायदे में जाएगी? लेकिन बात सिर्फ खेती की नहीं है, खेती से जुड़े और भी मंत्रालय। एक मंत्रालय है खत। सरकार खत को क्या देती है? सब्सिडी देती है। खत की सब्सिडी में पिछले तीन सालों में लगभग पचास टक्के की कटौती हुई है।
दरम्यानच्या काळामध्ये जळगावचं दोन दिवसाचं शिबिर होतं, या लोकांनी आग्रहाने मला तिथे बोलवलं आणि मी दोन दिवसाचं शिबिर केल्यानंतर मला असं वाटलं की हे शिबिर आपल्याही जिल्ह्यात झालं पाहिजे, आपल्याही गावात झालं पाहिजे.
यानी पहले सौ रुपए थी तो अब कितनी हो गई है? पहले सौ रुपए थी तो अब कितनी हो गई है?
आतापर्यंतचे सगळे शिबिर हे सगळेच्या सगळे शिबिर हे कॉस्मॉपॉलिटन शहरात झाले, महापालिका असलेल्या शहरात झाले.
दूसरा मंत्रालय है ग्राम विकास मंत्रालय, ग्राम विकास मंत्रालय में नरेगा आता है, उसमें सरकार गांव में बिजली और सड़कों के लिए खर्च करती है,
पहिलं शिबिर आहे हे की जे देऊळगाव राजामध्ये नगरपालिकेचं आणि तेही क वर्ग दर्जा असलेल्या नगरपालिकेच्या गावात हे शिबिर झालं.
यानी गांव में जो सुविधाएं देती है वो सुविधाएं ग्राम विकास मंत्रालय में आती है।
आणि आपल्याला आनंद याचा होतोय की या शिबिरामध्ये महाराष्ट्रातल्या बावीस जिल्ह्याचे प्रतिनिधी आणि एवढंच नव्हे तर कर्नाटकातून सुद्धा बेंगलोरवरून प्रतिनिधी आलेले आहेत.
उसके बजट में पिछले पांच सालों में तैंतीस टक्के की कटौती हुई है। यानी पहले सौ रुपए था तो अब सड़सठ रुपया रह गया।
म्हणजे हे शिबिर जे चाललेलं आहे हे शिबिर बावीस जिल्ह्याच्या प्रतिनिधींचं शिबिर आहे, केवळ बुलढाणा जिल्हा किंवा देऊळगाव राजाचं नाही.
हंड्रेड में से तैंतीस रुपए कम हो गए। बढ़ा कि घटा?
आणि त्यामुळं हे शिबिर बावीस जिल्ह्यापर्यंत संविधान घेऊन जाणार आहे.
बढ़ा कि घटा?
आणि हा विचार मी का केला किंवा मीच का या पद्धतीनं कार्यक्रम आयोजित केला, तर मी तांड्यातला आहे, मी खेड्यातला आहे, मी भटक्या जमातीचा आहे आणि माझ्या बापदाद्यांनी उभं आयुष्य मजुरी करण्यात, लोकांची चाकरी करण्यात घालवलेलं आहे.
तो खर्च में कटौती हो गई। गांव में बिजली, पानी, सड़कें की खर्चे में कटौती हो गई और खेती में जो सीधा पैसा देते हैं उसमें कटौती हो गई। तो गांव की हालत अच्छी होगी कि खराब होगी?
पण या संविधानामुळे मी शिकू शकलो, आज नोकरीत आहे, डॉक्टरेट झालेलो आहे.
अच्छी होगी कि खराब होगी? पीछे से अच्छी होगी कि खराब होगी?
हे सगळं मला संविधानाने दिलं आणि ज्यांनी सगळं दिलं त्याच्यासाठी काहीच न करणं ही बैमानी ठरेल.
परिणाम ये है कि खेती में खेती घाटे में जाती है।
आणि डॉक्टर आंबेडकर नावाचा माणूस नसता तर श्याम मुडे नावाचा माणूस कोणाच्या तरी बांधावर काम करत असता, कोणाच्या तरी म्हशी दूध राहिलेला असता आणि त्याला दोन चार पाच हजारापेक्षा कोणी अधिक दिलं नसतं.
हमारे पास सिर्फ दो हज़ार उन्नीस का आंकड़ा है। मोदी सरकार क्या कर रही है,
आज मी जी प्रतिष्ठा, पैसा, घरदार मिळवलंय हे डॉक्टर आंबेडकर आणि संविधानमुळे मिळवलेलं आहे आणि त्यांचे ऋण फेडणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे.
आंकड़े देना बंद कर। जैसे ही कोई आंकड़ा गड़बड़ आने लगता है तो या तो वो झूठ बोलना शुरू करते हैं या आंकड़ा देते ही नहीं।
म्हणून मी माझ्या खिशातनं मोठे अमाऊंट खर्च करून आणि जे सामाजिक कार्यकर्ते आहेत चळवळीतनं पैसा उभा करून हे घेतलंय.
तो दो हज़ार उन्नीस में आंकड़ा आया कि पचास टक्के शेतकरी कर्ज बाजारी हो गए।
आणि मला सांगण्यात आनंद होतो की एकाही राजकीय नेत्यांकडनं या शिबिरासाठी एकही रुपया घेतलेला नाहीये आणि या शिबिरासाठी जसं नेत्यांकडनं पैसा घेतला नाही, कुठल्या भांडवलदाराची सुद्धा मदत घेतलेली नाहीये.
उसके बाद से सरकार ने कर्ज बाजारी का आंकड़ा देना बंद कर, यानी बढ़ा ही होगा ना, कम हो गया होता तो हेडलाइन आती, कर्ज बाजारी कम हो गई।
हे केवळ आणि केवळ क्राऊड फंडिंग, समाजातून उभं झालेल्या पैशावर हे शिबिर उभं होत आहे.
आंकड़ा नहीं आया तो मान लीजिए कि बढ़ गया।
आत्ता आम्ही डपडी फिरवली, दहा हजारापेक्षा अधिक लोकांनी दहा हजारापेक्षा अधिक रुपये आम्हाला लोकांनी जमा करून दिले आणि अशाच लोकांमधून.
तो पचास टक्के शेतकरी कर्ज बाजारी, और उसका परिणाम ये है,
आणि मला आणखी सांगायला आनंद होतो, दोन दिवसापासून एक महागाव तालुक्यातली, यवतमाळ जिल्ह्यातली मुलगी इथे आलेली आहे.
सरकार के आंकड़े के हिसाब से जब से ये सरकार सत्ता में आई है दो हज़ार चौदह से बाईस के बीच में एक लाख शेतकरी जुटो, एक सॉरी एक लाख शेतकरी और शेतकरी मजदूर आत्महत्या कर चुके हैं।
ती तिची आई महागावहून आली, ती पुण्यात शिकते, ती पुण्यातून आलेली आहे. आणि पुण्यातून आलेली अकरावीची पोरगी जी एन डी एची तयारी करते एक्झामची, ती पोरगी आज माझ्याकडे आली आणि ती मला म्हणाली, काका तुझ्याशी मला काही बोलायचं आहे. मी म्हणालो सांग बेटा. ती म्हणाली, काका मी मला माझे आई वडील जे खर्चाला पैसे पाठवतात त्या पैशांमधून मी काही पैसे जमा केलेले आहेत.
ये दो हज़ार बढ़ा
तू एवढा मोठा काम करतो आणि संविधान लोकांपर्यंत पोहोचवतो, ज्यांनी आम्हाला माणूस बनवलंय, त्या शिबिराला मला देणगी द्यायची आहे.
तो कोई आंकड़ा ये सुना था आपने? ये सुना था, ये पढ़ा था, ये सुना था, काका ये आंकड़ा सुना था?
आणि त्या पोरीनं, अकरावीच्या पोरीनं, आदिवासी पोरीनं, पुण्यातून आलेल्या पोरीनं, त्या पोरीनं तिच्या खाऊच्या पैशातून पाच हजार या शिबिराला दिले.
एक लाख शेतकरी आत्महत्या कर चुके हैं, आपने सुना था? क्यों नहीं सुना?
हे जी गोष्ट आहे ही मी अनेक वर्षापासून रडलेलो नाही, पण ही गोष्ट ऐकल्यानंतर माझ्याही डोळ्यात पाणी आलं, आताही माझ्या डोळ्यात पाणी आहे.
ये तो सुना कि देश दुनिया की सबसे तेजी से विकसित करने वाली अर्थव्यवस्था अब चौथे नंबर की हो गई है, ये हेडलाइन बनेगी, लेकिन ये नहीं आएगा कि इस बड़ी अर्थव्यवस्था में, दुनिया की महान अर्थव्यवस्था में एक लाख शेतकरी आत्महत्या किए हैं, ये नहीं
तर ही गोष्ट, ही पोरगी, अशी लोक आम्हाला संविधानावर काम करायला प्रेरित करतात आणि अशी लोक जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही हे काम करत राहू. आणि संविधान आणि डॉक्टर आंबेडकरांची चळवळ, फुल्यांची सत्यशोधक चळवळ आम्ही आमच्या जीवनाच्या अंतापर्यंत चालवू. कारण जोपर्यंत आम्ही आमचा समाज शहाणा करणार नाही, नागरिक शहाणे करणार नाही, संविधान संस्कृती निर्माण करू शकणार नाही.
और ये क्यों बोल रहा है?
जर आम्ही संविधान संस्कृती निर्माण करण्यामध्ये कमी पडलो तर फॅसिस्ट लोकांची सत्ता आलेली आहे, ते या देशाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.
ये मैं नहीं बोल रहा, ये नीति आयोग, नीति आयोग का मतलब है सरकार का एक प्लानिंग कमिशन जो योजना बनाता है कि देश की बन जाए।
त्यामुळे या माझा देश आहे आणि माझ्या देशाला मला जर उद्ध्वस्त व्हायचं नसेल, त्या देशावर माझं प्रेम आहे, माझा प्रेमाचा देश आणि माझा समाज मला उद्ध्वस्त होऊ द्यायचं नसेल, या फॅसिस्ट लोकांच्या घशातून तो देश संविधानवादी लोकशाही लोकांच्या हातात पोहोचवायचा असेल तर मला ही लढाई लढावी लागेल.
वो नीति आयोग क्या बोलता है, कोई तारीफ पड़ेगा?
ती लढाई मी लढतो आहे आणि ती लढाई मी माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत लढतो आहे. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट मला सांगावी वाटते, मला वाटतं तुम्ही ही लोकांना दाखवा, संविधानावर शिबिर घेतोय आणि आम्ही टॅग लाईन दिलेली आहे की हसत खेळत गाण्यातून, खेळातून, ॲक्टिव्हिटीमधून आणि सोप्या भाषेत लोकांना संविधान सांगण्यासाठीचं हे प्रशिक्षण आहे.
ऊपर की लाइन क्या बोलती है?
हे आमच्या पत्रकात आहे, हे आमच्या मॅसेजमध्ये आहे, हे आम्ही काढलेल्या पत्रिकेत आहे, सगळीकडे हे आहे.
खेती किसको देनी? कॉर्पोरेट क्षेत्र मतलब कौन?
आणि असं असताना सुद्धा या फॅसिस्ट सरकारने सातत्यानं दबाव बनवून हे शिबिर होऊ नये असा प्रयत्न केला आणि सरकारी मशिनरी लावून अनेक प्रकारचे, अगदी सी बी I असतील, आय बी असेल, स्टेट पोलीस असेल, यांनी गेल्या एक महिन्यापासून हे शिबिर कसं होतंय, कोण येतंय, पैसा कोण देतंय याच्याबद्दल मला एका अप्रत्यक्षरित्या, डायरेक्ट नाही पण अप्रत्यक्षरित्या माझ्याकडे अशा विचारणा केल्या गेल्या, अशी माझी चौकशी केल्या गेली की दुसरा कमजोर माणूस असता, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्का नसता तर हे शिबिर तो त्यानं कॅन्सल केलं असता आयोजक म्हणून आणि तो मोकळा झाला असता, नको रे बाबा ही कटकट नको असं.
कॉर्पोरेट क्षेत्र मतलब कौन? भाई साहब मोबाइल बंद कीजिए। कॉर्पोरेट क्षेत्र मतलब कौन? कौन कंपनी? आपकी छोटी company यानी अडानी अंबानी, और उनको देनी है तो अड़थला कौन है? आप में से कौन कौन शेतकरी है? हाथ उठाइए। आपके पास कितनी शेतकरी? पांच सौ एकड़, चार, अरे यार, आपके पास कितनी? पांच, अरे भाई क्या आपके पास सौ एकड़ है? पांच, अरे भाई,
एवढ्या गोष्टीला जर या फॅसिस्ट सरकारसमोर आपल्याला एवढ्या वाईट गोष्टीला संविधानावर काम करताना जर त्रास होता जाईल किंवा संविधानावर काम करू द्यायचं नाही असं जर हे फॅसिस्ट सरकार ठरवत असेल तर आम्ही त्याला भीक घालणार नाही.
बड़े शेतकरी हो गए, बड़े दस हजार एकड़, बीस हजार एकड़। देखिए देश ऐसे लोगों के लिए,
पण जे लोक संविधानाच्या भरोश्यावर जगतायत यांनी यातून संदेश घ्यायचा आहे, बोध घ्यायचा आहे की संविधानावर काम करणं सुद्धा दोन हजार सव्वीस मध्ये कठीण झालेलं आहे.
क्या करोगे पांच एकड़, तीन एकड़? आप लोग कौन हो? ये क्या बोल रहे हैं? आप लोग कौन हो?
आणि हे असं कठीण होत गेलं तर येणाऱ्या काळामध्ये या देशावर फॅसिस्टांची एकछत्री हुकुमशाही येऊ शकते.
क्या लिखा है? छोटे शेतकरी क्या है? क्या है?
त्यासाठी सगळ्या जनतेने संविधान वाचवण्यासाठी, संविधान प्रबोधन करण्यासाठी, संविधान लोकांना सांगण्यासाठी आणि भारतीय संविधान जातीअंतक लोकशाही आणि समतेची लोकशाही निर्माण करण्यासाठी, बंधुत्वाची लोकशाही निर्माण करण्यासाठी लढा दिला पाहिजे.
आप लोग अड़थले, अड़थले को क्या किया जाता है? लात मारकर हटाया जाता है। तो सरकार, ये मैं नहीं कह रहा हूं, नीति आयोग का दस्तावेज है
त्यासाठी सगळ्यांनी संविधान जागरच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं एक आव्हान करतो.
कि छोटे शेतकरी अडथळा है।
थांबतो. जय भीम.